नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्याला आजच्या शिवमहापुराण कथेमध्ये स्वतःचे घर होण्यासाठी, जमीन घेण्यासाठी किंवा तुम्हाला काहीतरी प्रॉपर्टी घेण्यासाठी एक उपाय सांगितला आहे. आजचा दिवस हा खूप शुभ आहे, कारण आज शिवरात्री आणि प्रदोष दोन्हीही पडले आहे. जर तुम्ही आज हा उपाय केला तर जी बारा महिन्यांनी शिवरात्री येईल त्या शिवरात्रीला तुमची इच्छा नक्की पूर्ण झालेली असेल. आजच्या दिवशी जर तुम्ही महादेवांना गहूच्या ओंब्या समर्पित केल्या किंवा गहूचे दाणे असले तरी चालतील, जर हे तुम्ही महादेवांना समर्पित केलं तर पुढच्या वर्षी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण झालेली असेल, असे आपल्याला आज पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितले आहे. तर हा उपाय कसा आणि कधी करायचा आहे ते आपण बघूया. या उपायासाठी आपल्याला गव्हाच्या ओंब्या नाहीतर बारा गहू लागणार आहेत. तर जे गव्हाच्या ओंब्या आहेत त्या आपल्याला शिवलिंगावर समर्पित करायच्या आहेत. जर ओंब्या नसतील तर बारा दाणे हे आपल्याला शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. ज्या ओंब्या आपण शिवलिंगावर समर्पित केल्या आहेत त्यातील आपल्याला बारा गव्हाचे दाणे हे काढून घ्यायचे आहेत. हे बारा गहूचे दाणे शिवलिंगावरून काढून घेतल्याच्या नंतर एक गहूचा दाणा हा अशोक सुंदरीवर ठेवायचा आहे आणि जे अकरा दाणे आहेत ते घरी घेऊन यायचे आहेत. पुढच्या शिवरात्रीला पुन्हा एक गहूचा दाणा हा आपल्याला अशोक सुंदरीच्या जागेवर ठेवायचा आहे. परत असेच आपल्याला पुढच्या शिवरात्रीलाही करायचे आहेत. हा उपाय आपल्याला बारा शिवरात्रीला करायचा आहे. प्रत्येक शिवरात्रीला एक दाणा हा अशोक सुंदरीवर ठेवायचा आहे, म्हणजेच बारा शिवरात्रीला बारा दाणे अशोक सुंदरीवर ठेवायचे आहे. एकदा नक्की हा उपाय महादेवांवर विश्वास ठेवून करून बघा. तुमचे जमीन किंवा तुम्हाला घर घ्यायचे असेल तर पुढच्या शिवरात्रीपर्यंत तुमची ती इच्छा नक्की पूर्ण झालेली असेल. धन्यवाद.